आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
काल रात्री 8:30 वाजेच्या सुमारास चरण प्रल्हाद रायमल या 28 वर्षीय तरुणाचा गोळ्या घालून खून करण्यात आला होता. दरम्यान पोलिसांनी काही तासातच आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. आरोपी अजय विजय आमलेकर आणि अमन शैलेंद्र ढिल्लोड या दोन तरुणांनी खून केल्याची कबुली दिली आहे. दरम्यान बहिणीला होणाऱ्या त्रासातून हे कृत्य केल्याचेही आरोपींनी कबूल केले आहे. परंतु पोलीस प्रशासनाला मात्र या प्रकारावर विश्वास नसल्यामुळे पोलिसांनी या दोन्ही आरोपींना आज न्यायालयात हजर केले आणि 10 दिवसांची पोलीस कोठडी मागितली. परंतु न्यायालयाने 5 दिवसांचीच पोलीस कोठडी मंजूर केली आहे. आता दिनांक 28 पर्यंत हे दोन्ही आरोपी पोलीस कोठडीत राहणार आहेत. सरकारतर्फे बाजू मांडताना पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी 10 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. न्यायालयाने 5 दिवसांची मंजूर केली आहे. न्यायालयाला सांगताना सरकारी वकिलांनी सांगितले की आरोपी हे गेल्या 2 दिवसांपासून चरण रायमल याच्या मागावर होते, त्याचा पाठलागही करीत होते. भर रस्त्यात आणि गर्दीच्या वेळी हा खून झाल्यामुळे समाजव्यवस्थेवर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आरोपींचा हा खून करण्याचा नेमका काय हेतू होता? त्यांनी झाडलेल्या 5 गोळ्यांपैकी एक जिवंत काडतूस आहे. त्यांनी हे पिस्तूल कुठून आणले, आता कुठे ठेवले आहे, या सर्व प्रकाराचा तपास घ्यायचा आहे. दरम्यान या दोन्ही आरोपींना न्यायालयात कडेकोट बंदोबस्तामध्ये हजर करण्यात आले होते. प्राप्त माहितीनुसार आरोपी हे सामान्य रुग्णालयाच्या जवळ चरणची वाट पाहत होते. तो आल्याचे कळताच पिस्तूल लोड करताना त्या ठिकाणी एक जिवंत काडतूस पडले आणि उर्वरित 4 काडतूस हे घटनास्थळावरून पोलिसांनी जप्त केले आहेत. पुढील तपास कदीम जालना पोलीस करीत आहेत.